पुढं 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 पुढं.
आणि पुन्हा कुस्ती समोरासमोर लागली. असं मैदान घेतलं कैलासवासी नागेश नाना घनवट यांच्या पुण्यतिथीनिमित्त आणि या गावाला एक आगळा वेगळा आदर्श घालून दिला पैलवान रणजित भैया घनवट साहेबांनी.
फिरतो फिरतो राव, फिरतो राव. दोन मिनिट, दोन मिनिट, दोन मिनिट, दोन मिनिट.
पुन्हा कब्जा घेतला शशिकांत बोंगार्डेनं हनुमंतपुरीचा.
माणसाला
रणजित भैयांनी असे एक भलं मोठं मैदान घेतलं आणि या बाल गोपाळांच्या घशामध्ये चार घास गेले. अशी माणसं महाराष्ट्राच्या कुस्तीला तुमच्यासारख्या माणसांची गरज आहे, म्हणून कुस्तीला कुठंतरी आता सोन्याचे दिवस आलेले. महाराष्ट्र केसरी पैलवान शिवराज राक्षे, डबल महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे, आजच त्याची पुणे महानगरपालिकेमध्ये क्रीडा अधिकारी म्हणून निवड झालेली आहे. ही लाल माती काय देऊ शकते याचे एक जिवंत उदाहरण. कुस्ती करा पैलवान. रणजित भैया, अशी तुमच्यासारखी माणसं आहेत म्हणून या महाराष्ट्राच्या कुस्तीला खरोखर सोन्याचे दिवस आलेले आहेत. म्हणून पाठीमागं फार मोठी स्पर्धा झाली नगरला, अहमदनगर जिल्ह्यामध्ये शिवराय केसरीची, तिथं अर्धा किलो सोन्याची गदा ठेवली होती विजेत्या पैलवानासाठी. चांदीची म्हणत नाही, सोन्याची गदा सांगतोय. अर्धा किलो सोन्याची गदा ठेवली होती आणि फायनल साठी कुस्ती आली शिवराज राक्षेची आणि महेंद्र गायकवाडची. पूर्वी कुठंतरी महाराष्ट्र केसरी झाला तर एखादी चांदीची गदा पाच दहा हजार रुपये इनाम दिल्या जायचं. शुभम टाळ्या करे टाळ्या.
दोन मिनिटाचं दोघांना टायमिंग दिलेलं आहे. दोन मिनिटामध्ये कुस्ती नाही झाली तर कुस्ती सोडवल्या जाईल. अजय दादा बरोबर का? दोन मिनिटाचं दोघांना टायमिंग दिलेलं आहे. दोन मिनिटामध्ये कुस्ती नाही झाली तर दोन मिनिटामध्ये ती कुस्ती पॉइंट वरती लावल्या जाईल. फर्स्ट पॉइंट घेईल त्याला विजेते घोषित विजय घोषित केला जाईल. हो, टाळ्या पाहिजे टाळ्या. अशा सगळ्या एकापेक्षा एक कुस्त्या घेतल्या. रणजित भैया, मला तुमच्या चेहऱ्यावरती मैदान घेतल्याचं सार्थक झाल्याचा आनंद दिसायला लागलेला आहे. मैदान घेतल्याचं चीज झाल्यासारखं दिसायला लागलेलं आहे. रणजित भैया, पैसे फिटले का? पैसे फिटले का? रणजित भैया सांगतायत पैसे फिटले. अशा सगळ्या एकापेक्षा एक कुस्त्या. ओ मध्ये कुस्ती करा. सगळ्यांच्या नजरा ज्या कुस्तीकडे लागल्या होत्या, शुभम शिदनाळे विरुद्ध जयदीप पाटील, ही कुस्ती आता थोड्याच वेळामध्ये लागते. तीन मिनिटाचं टायमिंग काही सेकंड भूतकाळामध्ये जमा झाले. हो, आणि संपलेल्या.